आता जो बायोडाटा आहे तो एका शहाण्णव कोळी मराठा कास्टमधील मुलाचा आहे आणि आपण या मुलाची थोडक्यात माहिती पाहूयात. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड वधूवर सूचक केंद्रामध्ये, Shivraj Maratha Vadhu Var Suchak Kendraमध्ये तुमचे स्वागत करतो. मुलाचे जन्म वर्ष आहे एकोणीसशे शहाऐंशी. उंची मुलाची पाच फूट सात इंच आहे. रंग मुलाचा गोरा आहे. शिक्षण मुलाचं बीकॉम झालेलं आहे. मुलगा पुणे येथे एका नामांकित कंपनीमध्ये जॉब करत आहे. वार्षिक नऊ लाख एवढा मुलाला पगार आहे आणि वासन वेल हे त्यांचं देवक आहे. मुलाची स्थावर मालमत्ता सुद्धा चांगली आहे. पुणे येथे त्यांचा to be H K flat आहे. गावी घर आहे. गावी त्यांना थोडीफार शेती आहे. मुलगा हा मूळचा सातारा जिल्ह्यातील रहिवासी आहे. त्यांची अपेक्षा आहे की जी कोणी मुलगी असेल ती मूळची पुणे किंवा सातारा या भागातील असावी. मुलीचं कोणत्याही क्षेत्रातून ग्रॅज्युएशन झालेलं असेल तरीही त्यांना चालेल. मुलीला जर का जॉब असेल किंवा नसेल असंही स्थळ त्यांना चालेल. त्यामुळे नक्कीच खरोखर एक चांगला बायोडाटा आहे. त्यांच्या अपेक्षा सुद्धा काही जास्त नाही आहेत आणि ज्या मुलींची वय थोडीफार जास्त वाढलेली असतील त्यांच्यासाठी हा एक खरोखर चांगला बायोडाटा आहे. आणि असंच आपल्याकडे भरपूर उच्च शिक्षित मराठा समाजातील मुला मुलींचे स्थळे असतात. पुण्यामध्ये धनकवडी बालाजीनगर या एरियामध्ये आपलं ऑफिस आहे. साताऱ्यामध्ये एस टी बरोबर समोर आपलं ऑफिस आहे. ऑफिस जरी दोन ठिकाणी असलं तरीही आपल्याकडे मराठा समाजातील संपूर्ण महाराष्ट्रातले स्थळे असतात. आपल्या विवाह केंद्रामध्ये नावनोंदणीविषयी तुम्ही अधिक माहितीसाठी आपल्या स्क्रीनवरती तुम्हाला जे नंबर दिसत आहेत त्या नंबरवरती तुम्ही सकाळी दहा ते पाच या वेळेमध्ये फोन करू शकता. तुम्ही ऑनलाईन व्हॉट्सअपवर तुमचा बायोडाटा फोटो पाठवून नावनोंदणी करू शकता किंवा थेट आपल्या ऑफिसमध्ये भेटून सुद्धा नावनोंदणी करू शकता. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.